गणगण गणात बोते आणि विठुनामाचा जयघोष करीत शेवगावच्या श्री गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर शहरात आगमन झाले आहे. गणगण गणात बोते आणि विठुनामाचा जयघोष करीत शेवगावच्या श्री गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर शहरात आगमन झाले असून महापालिकेच्या वतीने पालखी व वारकऱ्यांचे भक्तिभावात स्वागत महापौर शोभा बनशेट्टी यांनी सोलापूरवासियांच्या वतीने स्वागत करण्यात आले.
त्यावेळेस चांगला पाऊस यावं एवढंच या ठिकाणी साकडे करून आपण सोलापूर शहरात जे नागरिक आहेत आम्ही सर्वजण एक गुणगोविंदाने राहू एवढंच मी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. जय.
पालखीचा दोन दिवस सोलापुरात मुक्काम राहणार आहे. उळे येथून सकाळी सहाच्या सुमारास श्री गजानन महाराजांची पालखी सोलापूरच्या दिशेने निघाली. सकाळी साडेनऊच्या सुमारास पालखीचे पाणी गिरणी चौकात आगमन झाले. भजन गात भगवा पताका हातामध्ये घेतलेले वारकरी लक्ष वेधून घेत होते. महापौर बनशेट्टी व पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पालखीचे स्वागत करण्यात आले. पालखीचे यंदा पन्नासावे वर्ष आहे. पालखी जवळपास सहाशे पन्नास वारकऱ्यांसह शेगाव येथून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. शहरात आल्यानंतर पाणीगिरणी चौकात पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. पूजेसाठी पालखी थांबवण्यात आल्यानंतर भाविकांनी दर्शन घेतले.
श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं आज आपल्या सोलापूर नगरीमध्ये स्वागत झालेलं आहे. या शहराच्या प्रथम नागरिक तथा महापौर मॅडम यांनी आपल्या शहरवासियांच्या वतीने दिंडीचं शहरामध्ये सहर्ष स्वागत केलेलं आहे. दोन दिवस या दिंडीचा मुक्काम आपल्या शहरामध्ये राहणार आहे आणि त्यानिमित्ताने एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. या भक्तिमय वातावरणामध्ये शहरातील सगळ्या नागरिकांनी सहभागी व्हावं. पोलीस विभागाच्या वतीने दिंडीमध्ये सहभागी असणारे वारकरी, टाळकरी.